मुख्यमंत्री SamruddhaPanchayat तथा MajhiVasundhara अभियान 6.0 आणि सेवा पंधरवाडा सप्ताह तसेच जागतिक स्वच्छता दिनाचं औचित्य साधून गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोर तालुक्यातील VadgaonStation ग्रामपंचायतीत SwachhataAbhiyan दणक्यात पार पडले. सरपंच श्रीकांत लोणारे यांच्या संकल्पनेतून आठवड्यातील एक दिवस गावासाठी या उपक्रमाला गती देण्यात आली. यामध्ये ग्रामस्थांच्या लोकसहभागातून शाळेकडे जाणाऱ्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांचा त्रास कमी होणार आहे. सदर अभियानामध्ये यशवंत रामटेके, ग्रामपंचायत सदस्य मधुकर वलके, आशा खुडे, कुंदा खोब्रागडे, सीमा खंडाते, अर्चना नाणे, धनंजय राऊत, रेखा राऊत, दिलीप कोहरे, तंटामुक्त अध्यक्ष आदी मान्यवर उपस्थित होते. याशिवाय बचत गटांच्या महिला व गावातील पुरुष मंडळींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपले मोलाचे योगदान दिले आहे. SwachhataAbhiyan हे केवळ स्वच्छतेपुरते मर्यादित नसून समाजाच्या लोक सहभागातून उभारली जाणारी लोक चळवळ आहे. अशुद्ध पाणी, अस्वच्छ परिसर आणि वैयक्तिक स्वच्छतेचा अभाव यामुळे होणाऱ्या आजारांवर प्रभावी उपाय म्हणून हा उपक्रम राबविण्यात येत आहे. VadgaonStation ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छतेची ही चळवळ नागरिकांमध्ये आरोग्यदायी वातावरण निर्माण करण्यासोबतच गावाच्या प्रगतीस नवी दिशा देईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. GarjaMaharashtra24News करिता आकाश नंदागोळी, गोंदिया, भंडारा.